नव्वद हजार मत मत या मतदारसंघामध्ये घेतली सहा हजार मताने आपला दादा पराव झाला परंतु त्यानंतर आपल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मानसिकता होती की आपण योग्य पक्षामध्ये गेलं पाहिजे आपल्याला पुढं जाण्यासाठी निश्चितपणे चांगल्या मार्गदर्शकाची आणि पक्षाची गरज आहे आणि मग त्या माध्यमातून खरं म्हणजे या पक्षप्रवेशासाठी प्रयत्न करणारे माझ्यासाठी खास प्रयत्न ज्यांनी केले ते नितेशजी राणेसाहेब असतील आणि त्यांच्या माध्यमातून प्रदेश अध्यक्ष रवींद्र साहेब असतील आणि या सगळ्या मंडळींना या पक्षात मला आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले तेव्हा जी सावंत असतील आमचे सतीजी मोरे असतील नातू साहेब असेल या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही खूप मोठा पक्ष प्रवेश साहेब त्या दिवशी केला आणि हजार लोकांच्या उपस्थितीत आम्ही प्रवेश केला आणि त्यावेळेला जी काही मंडळी पक्षप्रवेश करण्यासाठी त्यावेळेला येऊ शकली नव्हती त्या सगळ्या मंडळींनी आज आपण येतोय म्हणल्यावरती स्वतःहून सगळी मंडळी आमच्याशी या ठिकाणी जवळ आली आणि त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की दादांच्या उपस्थितीत तर यामधली बरीचशी मंडळी ही पूर्वाश्रमीची शिवसेनेची आहेत आणि ती आपल्या काळात काम करणारी होती तर आपल्याला मानणारं नेतृत्व असल्या कारणामुळे यातील अनेक मंडळी आज आपल्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत दादा आपल्या नेतृत्वावरती आमचा विश्वास आहे भारतीय जनता पार्टीमध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी मनापासून प्रयत्न करत असताना आमची एकच इच्छा आहे साहेब या सगळ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की आम्हाला आपल्या माध्यमातून राजकीय जीवनामध्ये निश्चितपणे चांगल्या संधी उपलब्ध होतील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगल्या संधी मिळतील या अपेक्षेने अनेक चांगले कार्यकर्ते आज आपल्याला जोडलेले आहेत आणि या सगळ्यांचं या माध्यमातून आपण पुढाकार घेऊन यांना न्याय मिळवण्यासाठी साहेब आमच्या पाठीशी उभे राहा एवढी विनंती करत असताना आज ज्याने ज्यांनी या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत साधारण चारशे आज एकूण चारशे एकोणसत्तर कार्यकर्ते साहेब आपल्यासमोर नावानिशी आधी आहे प्रवेश करत आहेत आणि चाळीस गावातून ही सगळी मंडळी या ठिकाणी प्रवेश करताय चारशे एकोणसत्तर अठ्ठ्याऐस पाचशे जणांचा आज आपण दादांच्या उपस्थितीत दादा आम्ही प्रवेश करतो आहे आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असू दे आणि जमलेल्या तमाम सगळ्या कार्यकर्त्यांना सांगेन की गेल्या काही वर्षाच्या राजकीय वाटचालीमध्ये आपण सगळी मंडळी माझ्यावरती आमच्या कुटुंबावरती विश्वास ठेवून जे पाठीशी उभे आहात आज भारतीय जनता पक्षा सरकार आपल्याला पाठबळ देणारा पक्ष या ठिकाणी आहे आज आपल्याला त्या पक्षाचे अनेक नेते पाठीशी उभे राहत आहेत आपण या पक्षाला अधिक ताकदीने मजबूत करण्यासाठी या पुढच्या काळात काम करण्याचं आज दादाना शब्द देऊया आपण सर्वांना खूप उशीर झालेला आहे आपलं अशा प्रसंगी मला उपस्थित राहता आलं मी माझ भाग्य समजतो मी तुमच्या सर्वांच स्वागत करत आहे आणि या प्रसंगी माझ्यासोबत उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र आमदार माझे आमदार डॉक्टर विनय नातू सन्मानीय सतीश मोरे जिल्हाध्यक्ष उत्तर रत्नागिरी सन्मानिय राजेश सावंत जिल्हाध्यक्ष दक्षिण रत्नागिरी श्री प्रशांत यादव भाजप नेते आज सतात्माचा जनता दरबार हॉल मध्ये संपन्न झाला पासून प्रवेशाच्या प्रतीक्षेत आहात मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो तुम्हाला माझ्यामुळे त्या कार्यक्रमामुळे एवढा वेळ थांबावं लागलं आणि मात्र एवढ्या वेळ थांबून आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आपलं सर्वांचं स्वागत करून आपलं स्वागत करत असताना भाजपमध्ये आपल्याला योग्य मान सन्मान आदर आणि क्षमतेप्रमाणे योग्य पद दिली जातील असा विश्वास व्यक्त करतो आहे सन्मानिय यादव साहेबांनी तुमच्या सर्वांबद्दलची जी माहिती मला दिली मी ही शिवसेनेत एकोणचाळीस वर्ष वयाच्या पंधरा वर्षापासून एकोणचाळीस वर्ष शिवसेनेत माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं बाळासाहेब होते तो पण शिवसेना होती आणि साहेबानंतर शिवसेना आज राहिली नाही तुमच्याप्रमाणे मीही शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षात आलो आणि आज भारतीय जनता पक्षात मी याच मतदारसंघातून खासदार म्हणून इथल्या लोकांनी मला निवडून दिलं आणि म्हणून भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे आज जगातील सर्वात मोठा पक्ष नुसतं भारतात नाही जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष आहे आपल्या देशाची सत्ता केंद्रात भारता आहे भारतात सत्ता कोणाची आहे भारत भारतीय जनता पक्ष आहे आपले पंतप्रधान माननीय मोदी साहेब नरेंद्र मोदी साहेब हे भारताचे म्हणजे आपले पंतप्रधान आहेत गेले अकरा वर्षात एक दोन नाही अकरा वर्षात पंतप्रधान जेव्हा झाले त्या भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत हा चौदा क्रमांकावर होता पण आज भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत आज पाचव्या क्रमांकावर आहे काही वर्षातच भारत तिसऱ्या क्रमांकावर जागतिक अर्थव्यवस्थेत असणार आहे ही प्रगती भाजपच्या पंतप्रधानांनी केली आणि या देशामध्ये हा देश हे विकसित देश प्रगतशील देश म्हणून जगात आपलं नाव अशा पक्षात तुम्ही येतात या पक्षातला एक लोकप्रतिनिधी आहे एवढंच आम्ही देईन की मी तुमच्या सोबत आहे साहेब समजत नाही मी तुमच्या सोबत आहे तुमच्या सोबत तुम्हाला मदतीला आजच्या प्रसंगी तुम्हाला मी सांगतो बराच वेळ तुम्हाला झालेला आहे ओकई लागली असेल आणि बराचसा वेळ तुम्ही या ठिकाणी वाट पाहायला घालवलात त्याबद्दल मी एवढं शब्द हा मी माझ्या रामेश्वराकडे माझ्या कुलदैवताकडे प्रार्थना करेन की आपल्या सर्वांना उदंड आयुष्य उत्तम आरोग्य आणि तुमच्या मनकामना रामेश्वराने पूर्ण करो अशी प्र...